प्रत्येक क्षण हा दुःखात घालवण्यापेक्षा, टेन्शनमध्ये घालवण्यापेक्षा, वाईट वाटून घेण्यापेक्षा त्याच्यापेक्षा चांगलं वाटून घ्या, आनंदात घालवा, हसत खेळत घालवा, हेच आरोग्याचा खरा मंत्र आहे. नाहीतर बऱ्याच बऱ्याचदा काय होतंय माहिती का, हसणं खेळणं, बरीच लोक कायम सा-, शेणानं सारवल्यासारखं तोंड, कधी हसलंच नाही. आमच्या इथं आल्यानंतर आमचे डॉक्टर नाडी बघितले की सगळं सांगतात. मी तर तोंड बघितल्यावर सांगतोय, गंभीर तोंड, बीपीची गोळी, कधी हसलंच नाही, ह्याला ब्लॉकेजेस असणारच ना. दिल खुलास हसलं पाहिजे, दिल खुलास. बघा, विदाऊट मेकअप तुम्ही चांगलं दिसू शकता. नाहीतर एक एक जण असतंय गोरं पान माप पांढरं खड असतंय, खरं सदानी कदा तोंड असेल आणि सदानी कदा किरकिर करत, हे असं कशाला ठेवलंय, ते तसं कशाला ठेवलंय, हे हेच काय केलंय, तेच काय केलं, हे उचलावं देवाने एवढं असं. हा खरंच की काय उपयोग आहे. एखादं काळं सावळं असू दे, पण बघून स्माईल देतंय, हसतंय, बघा की सगळ्यांना आवडायला लागतंय ते. त्याच्यासाठी कलरच. आणि आपण इंडियन लोक अशीच आहेत हो, जास्त तुम्हाला गोरं व्हावं असं वाटलं, हे तोंड बिंड बांधून जातात का नाही, हे खरं सांगायचं तर राव लय चुकीचं आहे. काळं दिसलं जरा काय सूर्यप्रकाश एक दिवस तुम्हाला ते कसं असतंय, कधी न बाहेर पडणार, जर बाहेर पडलं तर त्याचं काळं होतंय तोंड वगैरे. रोजची सवय असते. आता शेतावरती काम करणारी मंडळी आहेत, ही का रोज तोंड बांधून काम करतात का? पण आपला देशच असा आहे की आपण गव्हाळवर्णी आहोत. आपण किती जरी उन्हातनं फिरलो तर आपण निग्रो लोकांसारखं काळं दिसू शकत नाही. आणि किती तुम्ही मेकअप करा, किती काय करा, तुम्ही फॉरेनर लोकांसारखं पांढरं दिसू शकत नाही. बरोबर आहे ना? मग हाय ते देवानं दिलेलं मान्य का करायचं नाही? मान्य करत नाही. देवानं दिले ते मान्य करायचं नाही. एकेकाला वाटते जरा उंची कमी असेल तर देवानं काय बघा मला असं केलं असेल, जरा आणि उंची दिली असती तर चाललं असतं का नाही. आणि उंच आहे ते म्हणतंय शिडीसारखा उंचच्या उंच आहे, जरा कमी झालो असतो तर बरं झालं असतं, सर्वसामान्य झालो असतो. आणि सर्वसामान्य परेशान आहे म्हणते गर्दीत मी दिसतच नाही. बरोबर आहे ना? तर प्रत्येकाचं रडगाणं वेगवेगळं आहे. हे मैत्रिणी तर येतात ना, ह्यांना घ्यायचं नाही बरं काय, दहा रुपयाचा बिस्किटचा पुडा घेऊन येतात, लय भीती घालून जातात. हा बघ बाई ग, अंगाव काढू नकोस, कारण ही बी तपासून आणली असते, हिला शुगर निघालेली असते. ती म्हणती मी काय एकटी, तू बी त्यात ये. पण तुम्हाला बरोबर ती बोलवायला येते बघा, आणि ती घेऊन जाते. हे तपासण्या करणं काही चुकीचं नाही, पण ते डोक्यात ठेवतात. मित्र लोक ह्यांचं तर काय बघायला, ए चल की जाऊन चेक करून येऊया चल, म्हणून जोर जबरदस्तीने न्यायचं. त्याला चेक, मित्राला चेक केलं, त्याला शुगर निघाली अडीचशे. त्यानं लगेच छातीवर हात ठेवला, आबा बाबा बाबा म्हणाला अडीचशे शुगर, बरं झालं चेक करायला आलो नाही तर मेलोच असतो. अरे माहिती नव्हतं तवर सुखी होतास, आता माहिती झाल्यावर बस. छातीवर हात ठेवला, बीपीचा पण त्रास सुरू झाला. म्हणजे buy one get one free, sugar बरोबर बीपी पण फ्री मिळाला तुला, घे का गोळ्या.
मित्र म्हणतोय आईला माझ्याच वयाचा आहे तो, आपण बी जरा तपासावं काय, ह्याच्या डोक्यात किडा घोळायला लागला बघा. मी हे बी दुसऱ्या दिवशी जाऊन म्हणते माझं बी जरा डॉक्टर बघावं, ह्याला निघाली तीनशे, कारण ते आधीच भ्यालेलं होतं. ही जी तीनशे, आईला म्हणतो त्याच्यापेक्षा जास्त. डॉक्टर म्हणतात तुम्ही अहो काय तुम्ही उभं कसं आहे, तीनशे शुगर म्हणल्यावर तुम्ही आडवा असायला पाहिजे होता. ह्याला जरा कॉन्फिडन्स आला बघा. हे काय म्हणतंय, <clears throat> आईला बरं आहे डॉक्टर भारी आहेत, म्हणते किती गोळ्या आहेत, ते म्हणते पाच आहेत, आणि इकडे म्हणते सुट्टीच देत नाही. तुम्हाला लक्षणं माहिती नाहीत, तुम्हाला आजार माहिती नाहीत. हे बऱ्यापैकी ना सगळं आपल्या जुन्या ग्रंथातनी लिहिलेलं आहे. मी विनंती करतो थोडंसं वाचन करा, मग तुम्हाला लक्षात येईल की काय आहे आणि काय नाही. शरीर हे कमी खर्चात चालणारं आहे, खूप कमी खर्चात. ह्याच्यावर पाच हजारचा शर्ट घातला तरच झाकतंय, ना तर झाकत नाही असं आहे का? शरीर असं पाहिजे की ज्याच्यावर तीनशे रुपयाचा शर्ट सुद्धा पाच हजारचा वाटला पाहिजे, बरोबर आहे ना? तुम्ही पाच हजारची साडी नेसलात आणि काय सांगायचं, गुडघेदुखीचा त्रास आहे, चालताना असं करून चालते. काय तुझी पाच हजारची साडी पेटवायची, काय करायचंय तुझ्या पाच हजारच्या साडीला? हा, चालताना ही कंस करून चालते असं. अगं थांब की ग, आलं की थांब. काय उपयोग आहे, बरोबर आहे का नाही? पाचशेची असू दे, पण अशी अशी दिसली पाहिजे बस. त्यासाठी शरीर गर्व करायचा, शरीरावरती करायचा, हे पैसे अडक्यावरती गर्व करायचं नाही. माणसानं प्रगती केली, पैसे कमवले म्हणजे प्रगती नाही आहे, हे लक्षात घ्या. पैसे कमवले म्हणजे प्रगती नाही आहे. माणसाचं आयुष्य शंभरचं एकशे दहा वर्ष झालं का? उलट कमी झालं, ऐंशी वर आलं, सत्तर वर आलं. माणसाचं आयुष्य साठ वर आलं, सत्तर वर आलं. आता सरासरी काढलं तर साठ वरच आलंय बऱ्यापैकी. साठ वर्ष झाली की संपलं. आणि हे जी माणसं आहेत ना पन्नाशी नंतर स्वतःला म्हातार म्हणणारी, हिनी कुठं तर हिमालयात जाऊन तपस्या करावी, तिकडंच बर्फातच ह्यासनी गाडावं वाटतंय मला तर. पन्नास झाले की लगेच आता काय बोनस लाईफ, आता काय वाट बघत बसायचं, जा बघू चढदिशी फाशी घे, ते जमत नाही. हे महिला वर्ग तरी मरता मरत नाहीत, काय सांगायचं. हा खरंच आहे, हे काय सांगायचं, नुसतं म्हणती. हा लेकाचं लगीन बघितलं की डोळं मिटायला मोकळी. किती जणींनी मिटल्या आजपर्यंत, शपथ द्या बघू. हा किती जणी मेल्या, पोरग्याच्या अक्षदा पडल्या, इकडं आईनं जीव घालवून घेतला आहे का? सुनेचं तोंड बघितलं की म्हणते नातवाचं तोंड बघायला पाहिजे. नातवाचं तोंड बघून किती मेल्या.
हा, नातवाला खेळायला नको का म्हणते कोण, आजी नको का नातवाला? राहिली म्हातारा तर उलातलं इकडं. नातवाचं तोंड बघून म्हाताऱ्याचा कार्यक्रम झाला. म्हातारी काय जाय ना, टाटा बाय बाय म्हणते, जा म्हणते तू वर जा, गडबड तुला, तू गेलास, आता ह्याला कोण खेळवायचं, मला राहायलाच पाहिजे. ही राहिली मागं त्याला खेळवायला. नातवाला कुठंपर्यंत खेळवावं? ते त्याच्या आईबाचं ऐकायचं बंद झालं, तुला तर किंमतच नाही. ए आजी गप बुक्कीत दात पाडीन म्हणतो, तरी म्हणते लाडाच आहे ग, मला प्रेमानं म्हणतंय ते. बघा की कसं म्हणते, कौतुक करून सांगते. सुनेचं कर बघू तेवढं कौतुक, तिचं कौतुक नाही, ती जरा मागं सर म्हणायचं अवकाश. पण नातू काय वाटल ते म्हणू दे, तू तुला मरायचं नसतंयच, निमित्त काढत असतेस, त्यामुळे नातवाचं तुला ते दोरा जोडलेला असतोयस फक्त, बाकी काय नाही. बरोबर आहे ना? आणि त्यातनं जर समजा चुकून नंबर लागलाच तर नातवाला बोलवून काय म्हणते माहितीये का, तू काय काळजी करू नको, मी मेलो तरी तुझ्याच पोटाला, मग तू जाऊच नकोस, तू राहा इथं, आम्ही जातो सगळी. काय सांगायचं हे असं सगळं साहेब आहे. नाही हो का, मरण नको नको म्हणणारी तर का नाही लय हे कधी येऊ देत. बरेच लोक म्हणतात हा आता काय कधी येऊ दे, पन्नाशी नंतर कधी म्हातारा समजायचं नाही. पंचवीस वर्ष शिक्षणात गेलेत, पंचवीस वर्ष संसारात गेलेत, आता पन्नाशी नंतर जगायला पाहिजे का नाही? ह हे जगायला पाहिजे, पन्नास नंतर जगायला पाहिजे. हे पन्नाशी नंतर म्हातारा समजायला लागलं, मग कशाला काय उपयोग आहे तुमचा? म्हणजे मनुष्य प्राण्याचा जन्म तुम्ही घेऊन काही उपयोग राहिला नाही. शंभर वर्षाचं आयुष्य म्हणून देवानं कमी केलंय, म्हणून पन्नाशी नंतर पाच दहा वर्ष बघ, नाही तर तुला आपला जगलाच तर ठीक, नाही तर दहा वर्षात तुला उचललाच. मग जगा, पाया पडतो, व्यायाम करायचं, खाणं एक पट व्यायाम दुप्पट, कुठलंही पथ्य पाणी पाळायचं नाही, लय तपासण्या करायच्या नादी लागायचं नाही, काय वाटेल ते होते, जे आहे ते जनरल असते. भ्यायचं कशाला, किती काय असू दे. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, वेळेच्या अगोदर तुम्ही मरणार आहे का? आणि वेळ आल्यावर कोणाचाही वशिला लावा, तुम्ही जगणार आहे का? हे फिक्स आहे का नाही? मग कशाला भ्यायचं या आजारांना? हे आजार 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 काय तो काय इंग्रज आहेत काही, कोण आहे ते? आजार म्हणजे काय आहेत सांगा बरं. कधी ऐकलंय का गाढवाच्या किडन्या फेल गेल्या? इकडे म्हाताऱ्या गाढवाच्या गेल्या हाय का नाही? खरं तिकडं त्या गाढवा गाढवाच्या किडन्या फेल गेल्या. म्हशीला बीपीची गोळी चालू आहे, तिला बाबा बीपीची गोळी घातली तरच दूध देते, नाही तर देतच नाही. हाय का? काय नाही, जरा रिस्पॉन्स द्या. मी बोलतोय खरं आहे का खोटं आहे? अहो कचरा कोंडाळ्यातलं खाऊन, उकिरड्यावरचं खाऊन जगणारे प्राणी पक्षी आहेत, त्यांना काय विना झाले? चांगलं चांगलं घरात खाऊन फॅन खाली झोपून तुम्हाला काय झालंय? हा, हे माणसाला जेवढे आजार काय तो आम्हाला अनावश्यक विचार जास्त घाणेरडे चोचले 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 तरी आहेतच आणि अनावश्यक विचार जास्त डोक्यात. हे कर्ज काढायचं, घर बांधायचं, आयुष्यभरात एकच घर, आयुष्यभर राब राब राबायचं, आयुष्यभरात एकच घर बांधायचं, ते बी बांधताना कर शेवटी कर्ज काढते, तेवढे पण आयुष्यात पैसे साठवायला जमलेले नसतात. कर्ज काढायचं, निम्म आपण घालायचं, निम्म कर्ज काढायचं. टू बी एच के घर बांधलंय, गप पडाव का नाही म्हाताऱ्यानं त्यात आता एखादा बेडरूम गाठून. हे हॉलमध्ये फेऱ्या मारतंय, ह्याचं कधी फिटायचं कधी, रात्रंदिवस हॉलमध्येच. मग बेडरूम बांधल्यातच कशाला, हॉलच बांधायचाच ना. हा हो का, माळावर झोपायला लागू दे, निवांत पडल तिथं झोप लागली पाहिजे. रात्रभर जागून तुम्ही काय करताय, मग तुम्हाला बीपी शुगरचा त्रास सुरू झाला घर बांधल्यापासून. रिटायर झाल्यानंतर बऱ्याच लोकांना बीपी शुगरचा त्रास सुरू झाला. कामात होतं तर चांगलं होतं, रिटायरमेंट नंतर ह्याला काय सुचना, आता काय रिटायरमेंट झाली आता काय करायचं, डेली वर्क होतं ते संपलं, मग आता काय करायचं, मग घे बीपी शुगरची औषधं खाईत बस. मग गुडघे दुखी, कंबर दुखी, अमुक तमुक हे सगळं डोक्यातनं काढायचं. हो का, साधा साधा विचार आहे की वेळेच्या अगोदर तुम्ही मरणार नाही, वेळ आल्यानंतर तुम्हाला कोणी इथं ठेवणार नाही, कुणी रिकामं नाही इथं तुम्हाला अगोदर न्यायला. वेळेच्या अगोदर वर घेत नाही, किती येतो म्हणा, रेल्वे खाली पडलेले जिवंत राहिल्यात आणि ज्यांची वेळ आली ती जाता जाता उचलल्यात देवानं, जाता जाता. आज येताना बघितलं टू व्हीलरवरनं एक जण येत होता, टू व्हीलर चालवता चालवता अटॅक आला, रस्त्यावर पडला, मेला. आमच्या गावात परवा एक बाई मेली, गवताचं ते बिंडा आवळत होती, असं गवत बिंडा आवळायला लागली, दोरी आवळता आवळता जरासं असं केलं, छातीत दुखायला म्हणली, त्याच बिंड्यावर पडली, मेली. वेळ आल्यानंतर कुणाला काय कुठला आजार व्हायची गरज लागत नाही, लक्षात घ्या. वेळ आल्यानंतर तुम्हाला कुठला आजार व्हायला पाहिजे असं काय नाही, पण तुम्ही जे विचार करून करून जे आजार मागून घेताय ना हे बंद करायचं. विचारानं आजार मागून घेताय ना हे बंद करा, पाया पडतो तुमच्या. हे आजार गिजार काही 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 हे करायचं नाही, लक्षण असल्याशिवाय मान्यच करायचं नाही.